सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनने शेवटचा इलाज म्हणून अतुलला रात्रीच्या बारा वाजता फोन केला होता, पण त्यानंही त्याचं काम केलं नाही. आणि मग जो होगा सो देखा जाएगा असं म्हणून अर्जुनही झोपला आणि पुन्हा सकाळी उठून तो मोबाईलमध्ये काहीतरी चेक करत बसला. आणि तन्वी उठली, त्याला आठवण करून देत म्हणाली, अर्जुन सर, इथे मोबाईलमध्ये बघत बसून तिकडे रेसिपी बनणार नाही आणि पोटही भरणार नाही. आता मुलांना भूक लागेल, ते ओरडत खाली येतील, उठ लवकर. तरीही अर्जुन तिचं काहीच न ऐकून घेता मोबाईलमध्ये डोकं घालून बसला होता. ती पुन्हा म्हणाली, उठतोस ना, नाश्त्याची वेळ होत आली आहे आणि तुला तुझं चॅलेंज माहीत आहे ना? आणि अर्जुन पुन्हा गर्वाने छाती फुगवत म्हणाला, हो मग, हे काय उठलोच, असं म्हणून तो ती आंघोळीला जात असताना त्यानं तिला मागे ढकलून स्वतः आंघोळीला गेला आणि मला जाऊ दे मग तू जा असं म्हणाला. तन्वी शॉक होऊन म्हणाली, आज हा का इतका ॲटिट्यूड दाखवतोय कुणास ठाऊक, जणू काही रोज आम्हाला जेवण बनवून हाच खाऊ घालणार आहे आणि आज तरी काय दिवे लावतोय गॉड नोज. अजून रेसिपी तरी फायनल झाली की नाही काय माहीत. मग अर्जुननं त्याचं आवरलं आणि किचनमध्ये गेला. पण आता किचनमध्ये फक्त बायकोला कधीतरीच, तेही वेळ असेल तेव्हा मिठी मारायला येणारे अर्जुन सर कुठे काय ठेवलं याकडे कशाला लक्ष देतील. त्याला स्पून कुठे ठेवलाय, पॅन कुठे ठेवलाय हे सुद्धा कळत नव्हतं. आणि इतक्यात आर्यनसुद्धा रेडी होऊन खाली आला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग डॅड. अर्जुन म्हणाला, गुड मॉर्निंग टायगर. आर्यनसुद्धा किचनमध्ये शिरला आणि त्यानं सर्वात अगोदर एप्रन घेतलं आणि ते घातलं. आणि अर्जुन सरांनी त्याच्याकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, ओ I C, असं पण करायचं असतं का, असं म्हणून त्यानं सुद्धा आणखीन एक ॲप्रन घेतलं आणि घातलं. इतक्यात तन्वीसुद्धा आली आणि आर्यासुद्धा खाली आली आणि नेहमीप्रमाणे आर्या म्हणाली, मम्मा नाश्ता. आणि तन्वी हसून म्हणाली, प्रिन्सेस आज मम्मा नाश्ता असं नाही म्हणायचं, तर डॅड नाश्ता असं म्हणायचं. आणि आर्याला क्लिक झालं आणि ती म्हणाली, ओ येस, आज आपल्याकडे कुकिंग कॉम्पिटिशन होणार आहे, राईट? आणि डॅड आज मला काय खायचं आहे सांगू का? आणि आर्यन म्हणाला, आरू गप्प बस, जे बनेल ते खायचं. अर्जुनसुद्धा म्हणाला, प्रिन्सेस मी जे बनवेल ना तेच खायचं तू, समजलं?
इतक्यात तन्वी म्हणाली, काका मी जे बनवते ते कुठं खाल्लं जातं गुपचूप? सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश असते की नाही? मग आम्ही पण फरमाईश करणार आणि जमत नसेल तर हार माना आणि या बाहेर. अर्जुन म्हणाला, नो, अर्जुन कधीच हार मानत नाही. Arjun is born to win, right tiger? आर्यनसुद्धा म्हणाला, येस डॅड. मग तन्वी म्हणाली, अर्जुन I want coffee. आणि अर्जुन म्हणाला, तनू चॅलेंज नाश्त्याचं आहे, तू तुझी घे ना बनवून किंवा मेडला सांग. आणि तन्वी म्हणाली, राहू दे रे अर्जुन, तुझ्याकडून काही होणार नाही. आता तू फक्त ज्याचं चॅलेंज आहे तेवढंच करणास का? त्याच्यापुढे जाऊन थोडंसं नाही का करू शकत काही तू? असू दे, माझी मी घेते बनवून. असं म्हणून ती उठणार इतक्यात अर्जुन तिला म्हणाला, वेट, अजिबात किचनमध्ये यायचं नाही, मिळेल तुला कॉफी. मग त्यानं आरूसाठी आणि तिच्यासाठी कॉफी दिली आणि म्हणाला, आता काहीच बोलायचं नाही, आम्हाला कॉन्सन्ट्रेशन करू द्या, ओके? आणि मी काय म्हणतो तनू आणि आरू, तुम्ही जर आपल्या आपल्या रूममध्ये जा, आम्ही नाश्ता बनवला की तुम्हाला हाक मारतो. आरू म्हणाली, डॅड मला आत्ताच भूक लागली. तन्वी म्हणाली, हो ना अर्जुन, लंच वेळी नाश्ता नाही करायचा आपल्याला. असं म्हणून दोघी हसल्या आणि अर्जुन तोंड वाकडं करत म्हणाला, सो फनी. मग अर्जुन काहीतरी शोधत होता, त्याला काहीच सापडत नव्हतं. मग आर्यन म्हणाला, तुम्ही काहीतरी शोधत आहात का डॅड? काय पाहिजे तुम्हाला? अर्जुन म्हणाला, यार तुझी मम्मा पण ना सगळ्या वस्तू कुठे ठेवते काय माहीत. हे असं किचन असतं का? धड एक वस्तू हाताला सापडत नाही. सगळ्या वस्तू लपवून ठेवायची काय गरज आहे का? आणि आता हे तन्वीनं ऐकलं आणि ती म्हणाली, हो का? मग सगळ्या वस्तू दरवाजात मेन डोअरपाशी ठेवायच्या का? म्हणजे पटकन घरात आल्या आल्या सापडतील. आता आरू आणि आर्यन खूप मोठ्यानं हसायला लागले आणि अर्जुन चिडून म्हणाला, ए तू मध्ये मध्ये बोलू नको गं. आणि तन्वी म्हणाली, काय झालं अर्जुन सर, तुम्हाला राग येतोय का? अर्जुन म्हणाला, मी का रागाला जाईल, मी नाही रागवत. आणि तन्वी म्हणाली, मग हे नाक का फुगलं आहे? बहुतेक तुझ्यापेक्षा तुझं नाकच नाश्ता बनवायला पुढं पुढं करतंय. आता आर्यननं पुन्हा तोंडाला हात लावला आणि हसायला लागला आणि अर्जुन म्हणाला, Tanu it's very bad joke. आणि तन्वी आधी मला सांग इथे कुठे काय ठेवलंय? इतक्यात तिथं उभा असलेली आणि रोज तन्वीला मदत करणारी मेड म्हणाली, sir may I help you? आणि अर्जुन तिच्याकडे फार ॲटिट्यूडमध्ये बघत म्हणाला, तुमचं नाव तन्वी आहे का? ती गुपचूप खाली मान घालून म्हणाली, नाही सर. आणि अर्जुन म्हणाला, so go to your work. आणि तरीही ती तिथेच उभा राहिली. अर्जुननं पुन्हा तिच्याकडे आश्चर्यानं पाहिलं आणि म्हणाला, मी म्हणालो की तुम्ही तुमच्या कामाला जा. आणि ती तिथेच खाली मान घालून म्हणाली, सॉरी सर, पण माझं काम किचनमध्येच असतं.
अर्जुन तिला म्हणाला, मग आज तुम्ही तुमचं काम नाही केलं तरी चालेल, नाव गो. आणि ती बिचारी तन्वीकडे बघायला लागली. मग तन्वीनं तिच्या तोंडाकडे पाहिलं, डोळ्यांनीच इशारा करून तिला बाहेर जायला सांगितलं. आणि आज बाप लेक मिळून काय घालायचा तो गोंधळ घाला असं ती मनातच म्हणाली. मग आर्यनने सगळं शोधलं पण स्वतःसाठी. आणि अर्जुन म्हणायचा, हे मला लागणार आहे. आर्यननं सुरी शोधली. मग अर्जुन म्हणाला, हे सुद्धा मला लागणार आहे, आणि इकडे. आर्यननं कढई घेतली. अर्जुन लगेच म्हणाला, येस, हा डीप पॅन मला लागणार आहे असं म्हणून तोही हिसकावून घेतला आर्यनच्या हातातून. मग आर्यननं शॅलो फ्राय पॅन घेतला आणि अर्जुननं तोही त्याच्या हातातून हिसकावून घेतला आणि म्हणाला, हे सुद्धा मला लागणार आहे. आर्यन आता वैतागला आणि म्हणाला, डॅड, हे सगळं मी माझ्यासाठी घेतोय ना, मग तुम्ही का घेताय? तुम्ही तुमचं शोधा ना. अर्जुन म्हणाला, tiger, I am your dad. डॅडला उलट प्रश्न विचारायचे नाहीत, बाप बाप असतो, समजलं? आर्यन म्हणाला, डॅड, तुम्ही नक्की कोणती रेसिपी करणार आहात ते तरी ठरवलं आहे का? सगळंच घेऊन बसलात तर मग मी काय करू? अर्जुन हळूच तन्वीकडे बघून तिला ऐकू न जाऊ देता आर्यनच्या कानात म्हणाला, मी फ्रेंच सँडविच बनवणार आहे आणि ते सुद्धा तुझ्या मम्मापेक्षा खूप जास्त टेस्टी. आर्यन म्हणाला, मग डॅड, तुम्ही ती कढई मला द्या, मी पास्ता बनवणार आहे. अर्जुन म्हणाला, नो, ती सुद्धा मला हवी. आर्यन वैतागला आणि म्हणाला, डॅड, तुम्ही सगळंच माझं घेतलं, मग मी रेसिपी बनवले ती सुद्धा तुम्ही तुमच्या नावावर करून घेणार का? अर्जुन म्हणाला, नो, इतरांचं क्रेडिट मी घेत नाही, मी सगळं माझ्या क्रेडिटवर करतो असं तो तन्वीकडे एक डॅशिंग लुक देत म्हणाला. आता या किचनमधली बब्बर शेर और नन्हा शेर यांची ही गंमत तन्वी फार कौतुकानं ऐकत होती. आणि सकाळी सकाळी बेल वाजली आणि आरू पळतच गेली आणि म्हणाली, नक्कीच स्वीटी दी आलेली असणार, ती येणार होती. मग आरूनं दरवाजा उघडला. तशी डार्क निळ्या ड्रेसमधली स्वीटी दिसली आणि आर्यन थोडा गालात हसला आणि म्हणाला, ओ नो, ही भुक्कड इथे कशी आली? हिला आमच्या कुकिंग कॉम्पिटिशनबद्दल माहीत झालं असेल का? हम्म, नक्कीच तिची चमची या आरूनं सांगितलं असेल तिला. मग स्वीटी आत आली आणि म्हणाली, वाव मामा, काय चाललंय? खरं तर मी हेच बघायला आले होते. जेव्हापासून मला आरूने सांगितलं होतं तेव्हापासून मला खूप एक्साइटमेंट होती की तुम्ही काय करणार आहात. आणि मी डॅड आणि मम्मीला पण या म्हणत होते, पण ते आले नाहीत. आणि अर्जुन हसून म्हणाला, गुड मॉर्निंग स्वीटी. आणि स्वीटी अर्जुनकडे बघून म्हणाली, गुड मॉर्निंग मामा. पण आर्यनला अजिबात गुड मॉर्निंग म्हणाली नाही आणि त्यानं थोडी वाट पाहिली ती गुड मॉर्निंग म्हणते की नाही याची.
मग ती नाही म्हणाली गुड मॉर्निंग. तन्वीसोबत गप्पा मारत बसली. मग त्यानं तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, गो टू हेल, तू नाही गुड मॉर्निंग म्हणालीस तर माझी मॉर्निंग गुड होणार नाही का? आणि तसंही हिला सकाळी सकाळी इथे बघून माझी गुड मॉर्निंग बॅड झाली आहे. आणि स्वीटी म्हणाली, आतू इथे दर हॉलिडेला किती मज्जा असते गं. माझे मम्मी आणि डॅड खूप बोरिंग आहेत, काहीच मज्जा करत नाहीत आणि माझ्यासोबत मस्ती करायला पण कोणी नाही. आर्या म्हणाली, ए दी, मग तू प्रत्येक हॉलिडेला इथे येत जा ना, इकडेच राहायला ये, नाहीतर एक काम कर, तू ना आमच्याकडे कायमचीच राहायला ये ना. आणि तन्वी म्हणाली, आरू, लग्नाच्या आधी मुलीचं कायमचं घर तिचं माहेर असतं आणि लग्नानंतर तिचं दुसरं कायमचं घर म्हणजे तिचं सासर असतं. असं इतरांच्या घरी कायमच्या त्या नाही येऊ शकत. तशी स्वीटी थोडी लाजली आणि गप्प बसली आणि तिनं आर्यनकडे हळूच पाहिलं. तर आर्यनसुद्धा मग्न होता काहीतरी बनवण्यात. आणि स्वीटी मुद्दाम आर्यनकडे बघून म्हणाली, मामा मला खूप भूक लागली आहे, आज लवकर काही बनणार आहे की नाही? का कोणाला तरी काहीच येत नाही आणि उगीच शायनिंग म्हणून किचनमध्ये घुसायचं? आणि आर्यन चिडून म्हणाला, किती दिवसाची भुक्कड आहेस ग तू, तुला आता खूप सारा नाश्ता करतो आणि तुझ्यासमोर मांडतो आणि मग खा, तुला किती खायचा आहे तितका, सगळं खायचं पण लक्षात ठेव. आणि स्वीटी म्हणाली, आतू कॉम्पिटिशन अशी नको होती, आपल्याला जे हवं ते बनवून देण्याची कॉम्पिटिशन हवी होती. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी बेटा ही कॉम्पिटिशन तरी होऊ दे, मग पुढचं बघू. आणि आर्यन हसून, ओय मिस भुक्कड, बोल तुला काय पाहिजे, आत्ता देतो करून, असं म्हणाला. स्वीटी आश्चर्यानं म्हणाली, खरंच मी मागेल ते देशील? आर्यन म्हणाला, फक्त विचारतेस काय, पटकन बोल, nothing is impossible for me. आणि आता त्याची गंमत करायची म्हणून स्वीटी म्हणाली, मला इडली सांबर हवाय. तन्वी म्हणाली, आत्ता याची तयारी तर नाहीच, आता कुठून देणार हा इडली सांबर? आणि थोड्या वेळातच आर्यननं तिच्यासमोर एक प्लेट झाकून आणली आणि म्हणाला, घे तुझे इडली सांबर. स्वीटी आश्चर्याने म्हणाली, इतक्या लवकर झालं पण? आर्यन हसून म्हणाला, हो, तुझ्या इतका स्लो मी अजिबात नाही. मग स्वीटी let's see असं म्हणून तिनं पाहिलं आणि सगळ्यांनीच तिच्या प्लेटकडे आश्चर्यानं पाहिलं आणि सगळे हसायला लागले स्वीटीला, कारण आर्यनने एका कागदावर आणि इडली आणि दुसऱ्या कागदावर सांबर असं लिहून दाखवलं होतं. आणि आर्यन म्हणाला, ते पेपर्स खा. स्वीटीनं तीच रिकामी प्लेट घेतली आणि आर्यनला मारायला धावली आणि आर्यन खूप हसून पळून गेला आणि तिला म्हणाला, नाश्ता बनेपर्यंत आता ती कागदं खा. स्वीटी पुन्हा चिडून आली आणि जागेवर बसली. आणि आर्या म्हणाली, ए दी, पण तुझी उद्या डान्स कॉम्पिटिशन आहे ना? स्वीटी म्हणाली, आरू तुला पण समजलं?
आर्या म्हणाली, हो समजलं. स्वीटी म्हणाली, पण मी ही कॉम्पिटिशन मानतच नाही, कारण माझा डान्स सगळ्यात अगोदर आहे आणि एकटीचा आहे. आर्या म्हणाली, ए दी, आम्हाला बघायचा आहे तुझा डान्स, प्लीज करून दाखव ना. स्वीटी म्हणाली, आत्ता नाही नाही, हे बघ आत्ता माझं मेकअप नाही ना ड्रेपरी आहे, असं कसं करू मी? आर्यन म्हणाला, आरू बहाणी करते ती, कारण तिला काहीच येत नाही. स्वीटी म्हणाली, ए रेनबो तू गप्प बस रे. आणि मग स्वीटी म्हणाली, आत्तू आणि मामा तुम्ही पण या ना उद्या डान्स पाहायला. तन्वी म्हणाली, नाही बेटा, तुला हो म्हणून तरी काय करू, अगं नाही जमणार. मग स्वीटी म्हणाली, मामा तुम्ही आता काय करणार आहात? तन्वी पुन्हा म्हणाली, वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे तो, जगातली सगळ्यात घाणेरडी रेसिपी बनवण्याचं. तसे पुन्हा सगळी मुलं हसली. मग बराच वेळ अर्जुन आर्यन किचनमध्ये होते. मग आर्यनने पास्ता बनवला आणि अर्जुनने फ्रेंच सँडविच बनवलं. सगळे डायनिंग टेबलवर बसले आणि आर्या म्हणाली, मम्मा आता तू सांग कोणाची रेसिपी बेस्ट झाली आहे? मग तन्वीनं दोघांचीही रेसिपी टेस्ट केली आणि दोघांच्याही दिशेनं थम्सअप करून दोघांनाही पहिला नंबर देऊन टाकला. आणि आरू म्हणाली, हे असं नाही मम्मा, असं कुठं नसतं, तू चिटिंग करतेस. तन्वी म्हणाली, आरू माझ्यासाठी दोघांमधून बेस्ट कोण आहे हे निवडणं कठीण आहे. एक माझा नवरा आणि एक माझा मुलगा, दोघेही माझे दोन डोळे आहेत. एक माझा श्वास आहे आणि दुसरा माझी धडकन आहे. मला दोघेही सारखेच आहेत आणि माझ्या दृष्टीने दोघेही जिंकले आहेत. आणि तिच्या या बोलण्यावर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या आणि अर्जुनने तिला खुश होऊन सँडविचचा एक घास भरवला. मग तन्वी, अर्जुन आणि आर्यन शेजारी शेजारी बसले होते आणि त्यांच्याच पुढे आरू आणि स्वीटी बसल्या होत्या. आता पास्तासुद्धा खूप सुंदर झाला होता. आरू म्हणाली, वाव दादा नाईस पास्ता. आणि स्वीटी म्हणाली, त्यात काय इतकं नवल आहे, त्या पास्त्याच्या पॅकेटवर लिहिलेलं असतं सगळं की तो कसा बनवायचा. आर्यन तोंड वाकडं करून म्हणाला, हो का, मग तुझा तू बनवून खा ना स्वतःची रेसिपी करून, माझा कशाला खातेस, जा तुझ्या घरी. आणि स्वीटी त्याला वाकडं दाखवत म्हणाली, मी माझ्या मामाच्या घरी आले आहे. आर्यन म्हणाला, मग माझा पास्ता खाऊ नको, तुझ्या मामाचं सँडविच खा. आणि स्वीटी म्हणाली, मी माझ्या मामाच्या मुलाचा पास्ता खात आहे, तुझं काय बोल. तसे तन्वी अर्जुन खूप हसायला लागले. आणि आता आर्यनला समजतच नव्हतं की हिला काय बोलावं. डायरेक्ट मामावर हक्क दाखवत होती आणि इनडायरेक्ट ती त्याच्यावर हक्क दाखवत होती. म्हणे माझ्या मामाचा मुलगा, फुट असं म्हणून आर्यन गप्प बसला. मग सॉस घेण्यासाठी आरू आणि स्वीटी भांडायला लागल्या. आरू म्हणायची मी आधी घेणार, स्वीटी म्हणायची थांब मी आधी घेते. आणि त्या सॉसच्या पाऊचचं तोंड होतं आर्यनकडे आणि जशी पिचकारी उडली तसा सगळा सॉस आर्यनच्या कपड्यावर सांडला.
आणि तसं आर्यानं पटकन तिचा हात मागे काढून घेतला आणि सॉस होता आता स्वीटीच्या हातात. आता त्याला सॉसला रंगलेला पाहून स्वीटी हसली आणि म्हणाली, रेनबो. आणि आर्यनने तोंडात घास घातलेला, गाल फुगलेल्या अवस्थेत चिडून स्वीटीकडे पाहिलं आणि स्वीटी त्याला कसं तरी हसत म्हणाली, सॉरी आर्यन. आता आर्यन उठला, त्यानं तिच्या हातातून सॉस खेचून घेतला आणि म्हणाला, सॉरी की बच्ची, आता तुलाही सॉसने आंघोळ घालतो, तेही डोक्यावरून, असं म्हणून तिच्या मागे पळाला. आणि आता स्वीटी, नो आर्यन, मामा वाचवा, आत्तू वाचव, असं म्हणून थोडी इकडे तिकडे पळाली. आर्यन तिचा पिच्छा सोडत नव्हता. मग ती पळतच जिने चढून वर गेली. आर्यनसुद्धा तिच्या मागे गेला. थांब डफर, आता तुला सोडणार नाही, असं म्हणून तो तिला पकडायला गेला. आणि स्वीटी आता थेट टेरेसवर गेली. आर्यनही तिथे गेला आणि म्हणाला, आता कुठे जाशील? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सॉरी आर्यन, तू तुझा शर्ट काढ ना, मी धुवून देते वाटल्यास. आर्यन प्लीज असं नको करू, माझे केस खराब होतील, उद्या डान्स आहे आर्यन, प्लीज आर्यन. ती त्याच्या खूप विनवण्या करत होती पण तो ऐकत नव्हता. आणि आत्ता तो तिला पकडायला जाणार इतक्यात तिने पुन्हा त्याला चकमा दिला आणि टेरेसवरून खाली निघाली पळतच. आर्यनही तिच्या मागे आला आणि आर्यनला बघण्याच्या नादात अचानक तिचा पाय सटकला आणि आता ती सरळ जिन्यावरून खाली गडगडतच येणार होती. इतक्यात आर्यन धावत जाऊनच दोन तीन पायऱ्यावरून त्या पायऱ्या स्किप करून उडी मारली आणि तिला मिठीत पकडली. स्वीटीने तर आता घट्ट डोळे मिटून घेतले होते. आता तिचं काही खरं नाही असं वाटलं तिला. आर्यनही आता घाबरला होता आणि तो तिच्या चेहऱ्याकडे बघत होता आणि अचानक तो तिच्यासह खाली कोसळला आणि जोरात ओरडला, आऊच. तसं तिने डोळे उघडले. आता आर्यन पायऱ्यांवरच बसला आणि ती अजूनही त्याच्या मिठीत होती, पण त्याला खूप वेदना होत होत्या. त्या गडबडीत तिने स्वतःला सोडवून घेतलं त्याच्या हातातून आणि म्हणाली, काय झालं तुला? आर्यन ओरडत म्हणाला, डफर, बहुतेक पाय मुरगळला माझा तुझ्या नादात. ओ नो, असं म्हणून स्वीटीनं अर्जुनला हाक मारली. तसे सगळे वर पळत आले. आर्यनला आता उठता येत नव्हतं आणि त्याला पायाची हालचालसुद्धा करता येत नव्हती. डॉक्टरांनी येऊन त्याला चेक केलं आणि म्हणाले, निदान आज तरी बेडरेस्ट घ्या आणि चार दिवस तरी पाय हलवू नका किंवा कोणतीच हालचाल करू नका. आरू म्हणाली, दादा आणि उद्या तुझ्या डान्स कॉम्पिटिशनचं काय करायचं? आता आर्यनसुद्धा डोक्यावर हात मारून घेतला. त्याला जाम टेन्शन आलं आणि आरू म्हणाली, मग दादा आता तू लावणी करशील का? आणि आता आर्यननं सुद्धा तोंड वाकडं केलं आणि रागात स्वीटीकडे पाहिलं. स्वीटी मात्र पुन्हा अपराधीपणाने गप्प बसली. तिच्यामुळे आर्यनचा पाय मुरगळला याचा दोष ती स्वतःला देत होती. आता काय होईल उद्या? आर्यन डान्स करेल की लावणी करेल? सनी नक्कीच या गोष्टीचा खूप फायदा घेणार. पाहूया उद्याच्या एपिसोडमध्ये. Thank you.